तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, सध्या लठ्ठपणा ही एक मोठी आणि गंभीर आरोग्यविषयक अडचण बनली आहे. फक्त भारतातच नाही तर संपूर्ण जगात कोट्यावधी लोक या समस्येने त्रस्त आहेत. लठ्ठपणामुळे शरीरावर अनेक नकारात्मक परिणाम होतात. मधुमेह, हृदयविकार, उच्च रक्तदाब, थकवा, सांधेदुखी यासारख्या समस्यांचा धोका वाढतो. यामागे अनेक कारणं असू शकतात, जसं की चुकीचा आहार, शरीराला हालचाल न मिळणे, वेळेवर न झोपणे, सतत तणावात राहणं आणि साखरयुक्त किंवा जास्त तेलकट पदार्थांचं सेवन करणं. पण यातून मार्ग निघू शकतो जर योग्य माहिती आपल्याकडे असेल आणि आपण थोडं शिस्तबद्ध जीवन जगायला सुरुवात केली तर वजन नियंत्रणात ठेवणं नक्की शक्य आहे. मित्रांनो, घरात काही साधे उपाय आहेत जे अगदी नैसर्गिकरित्या शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करण्यास मदत करू शकतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खास चहा कसा बनवायचा, कधी प्यायचा आणि त्याचा शरीरावरती कसा परिणाम होतो हे सविस्तर सांगणार आहे. हा चहा कोणत्याही केमिकल शिवाय फक्त स्वयंपाकघरात मिळणाऱ्या गोष्टींपासून तयार होतो आणि तो दररोज प्यायल्यास वजन हळूहळू पण प्रभावीपणे कमी होऊ शकतं. त्यामुळे संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, वजन वाढण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं आणि मूलभूत कारण म्हणजे शरीरात निर्माण झालेले इन्सुलिन रेझिस्टन्स. म्हणजे शरीरात तयार झालेले इन्सुलिन पेशींवरती योग्य प्रकारे परिणाम करत नाही, त्यामुळे साखरेचे रूपांतर ऊर्जेत न होता ती चरबीच्या स्वरूपात साठू लागते. हाच मुख्य मार्ग आहे ज्यामुळे लठ्ठपणा वाढतो. त्यामुळे वजन कमी करण्याचं असेल तर फक्त खाणं कमी करणं उपयोगाचं नाही, तर शरीराच्या आतून हे इन्सुलिन रेझिस्टन्स चक्र थांबवणं तितकंच गरजेचं आहे. त्यासाठी आपल्या रोजच्या आहारामध्ये काही महत्त्वाचे बदल करणं अत्यावश्यक आहे. मित्रांनो, डाएट फिट डाएट ही एक अशी पद्धत आहे जी शरीराच्या ऊर्जेच्या गरजेनुसार योग्य प्रमाणामध्ये पोषण द्रव्ये देण्यावरती भर देते. या डाएटमध्ये कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण अगदी कमी ठेवून शरीरासाठी आवश्यक असणाऱ्या प्रथिनांचं प्रमाण वाढवायचं असतं आणि उरलेली ऊर्जा हेल्दी फॅट्समधून घ्यायची असते. या संतुलित पद्धतीमुळे केवळ वजन कमी होत नाही तर रक्तातील साखर नियंत्रणात राहते, जे डायबेटिक्स लोकांसाठी फायदेशीर आहे. पण हे सगळं यशस्वीपणे अंमलात आणण्यासाठी प्रत्येक गोष्टी नीट समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून हा व्हिडिओ संपूर्ण आणि लक्षपूर्वक पहा. मध्येच थांबल्यास अनेक महत्त्वाच्या गोष्टी तुमच्या लक्षात येणार नाही. मित्रांनो, आता बोलूया खास त्या चहाबद्दल. हा चहा बनवणं अगदी सोपं आहे. एका पातेल्यात पाणी उकळा, त्यात चहापत्ती टाका. लक्षात ठेवा, दूध आधी टाकायचं नाही, पाणी उकळल्यानंतरच थोडं दूध घालायचं. साखर अजिबात टाकू नका. आता खरी जादू कुठे आहे तर त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला फक्त एक चिमूटभर काळी मिरी. होय, काळी मिरी जी तुमच्या शरीराला गरज असलेली ऊर्जा देईल. काळी मिरीत पिपरिन नावाचं एक महत्त्वाचं घटक असतं. हे पिपरिन हे शरीराच्या मेटाबॉलिझमला चालना देतं, त्यामुळे खाल्लेलं अन्न चांगलं पचतं आणि चरबी साठत नाही.
मित्रांनो, वय वाढलं की शरीराचं पचन संस्था मंदावते आणि वजन वाढतं. पण जर तुम्ही दररोज सकाळी किंवा दुपारी असाच चहा घेतला तर तुमचं शरीर योग्य वेगाने काम करायला लागेल, कारण मिरीचं हे उष्ण गुणधर्म शरीरात उष्णता निर्माण करतात, ज्यामुळे थर्मोजेनेसिस होतो, म्हणजेच शरीर अधिक उष्णता निर्माण करून जास्त कॅलरी जाळतं. मित्रांनो, काळी मिरी केवळ मेटाबॉलिझम वाढत नाही तर शरीरातल्या फॅट सेल्स म्हणजे चरबीच्या पेशी नाश करते आणि नवीन फॅट तयार होण्यास अटकाव करते. त्यामुळे तुमचं पोट, कंबर आणि शरीराच्या इतर भागातील चरबी हळूहळू कमी होत जाते. शिवाय ज्यांचं पचनतंत्र बिघडलं आहे अशा लोकांसाठी हा चहा खूप उपयोगी आहे, कारण काळी मिरीमध्ये डायजेस्टिव्ह एन्झाईम्स हे सक्रिय असतात आणि त्यामुळे अन्न नीट पचण्यासाठी मदत होते. मित्रांनो, पचन सुधारतं म्हणजे काय, तर पचन सुधारलं म्हणजे शरीर अधिक प्रभावीपणे ऊर्जेचा वापर करणार आणि त्याचा परिणाम म्हणजे वजन कमी होणार. शिवाय या चहामुळे तुम्हाला पटकन भूक लागत नाही, कारण काळी मिरीची चव आणि तीव्र वास तुमचं ॲपिटाईट कमी करतं, म्हणजे तुमची भूक कमी करतंय. जेव्हा तुम्ही कमी खातात तेव्हा शरीर आपोआप कॅलरी डिफिसिटमध्ये जातं आणि वजन कमी होण्यास मदत होते. मित्रांनो, एक विशेष म्हणजे काळी मिरी घेतल्यानंतर शरीरात बाकी पोषण द्रव्याचं शोषण चांगलं होतं. उदाहरणार्थ झिंक, सेलेनियम, व्हिटॅमिन बी किंवा हळदीमधील कर्क्युमिन सुद्धा. यामुळे तुमचं संपूर्ण आरोग्य सुधारतं, रोगप्रतिकार शक्ती वाढते, इन्फ्लेमेशन कमी होतं आणि शरीर स्वच्छ राहायला मदत होते. काही संशोधनात हेही सिद्ध झालेलं आहे की काळी मिरी रक्तातील साखर ही नियंत्रणात ठेवते, म्हणजे डायबेटिक लोकांसाठी हा उपाय उपयुक्त आहे. मित्रांनो, हा चहा किती वेळ प्यायचा हेही तितकंच महत्त्वाचं आहे. दिवसभरात हा चहा दोनदा पिणं पुरेसं आहे, एकदा सकाळी नाश्त्यासोबत आणि दुसऱ्यांदा दुपारी. पण रिकाम्या पोटी मात्र हा चहा अजिबात नको, कारण हा चहा घेतल्यानंतर तुमच्या शरीरातून घामाच्या स्वरूपात डिटॉक्सिफिकेशन होतंय, त्यामुळे शरीरात जमा झालेले टॉक्सिन्स बाहेर फेकले जातात, त्यामुळे तुमचं लिव्हर आरोग्यदायी राहतं. मित्रांनो, वजन कमी करण्यासाठी एक अजून प्रभावी आणि सध्या खूप लोकप्रिय असलेला चहा म्हणजे ग्रीन टी. यूट्यूब, गुगल आणि अनेक हेल्थ वेबसाईटवरती ग्रीन टीचं वजन कमी करण्यासाठीचं महत्त्व वारंवार सांगितलं जातं. मित्रांनो, ग्रीन टीमध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि कॅटेचिन्स नावाचा एक घटक असतो, जे शरीरातील चरबी जाळण्यासाठीची प्रक्रिया वाढवतात. विशेषतः EG आणि CG म्हणजेच एपिगॅलो कॅटेचिन गॅलेट नावाचा घटक हा शरीराच्या मेटाबॉलिझमला चालना देतो, त्यामुळे शरीर अधिक कॅलरी खर्च करतं. हा चहा तयार करणं खूप सोपं आहे. 1 कप पाणी गरम करून त्यात 1 ग्रीन टी बॅग किंवा अर्धा चमचा ग्रीन टी पावडर टाका. पाणी उकळू न देता फक्त गरम असावं, कारण खूप गरम पाण्यामुळे टीच्या पोषक घटकांची गुणवत्ता कमी होते. 2 ते 3 मिनिटांनी ग्रीन टी गाळून घ्या. हवं असल्यास त्यात लिंबाचा रस किंवा थोडासा मध तुम्ही सुद्धा घालू शकता. दररोज 2-3 वेळा ग्रीन टी घेतल्याने शरीराची चरबी जाळण्याचा वेग वाढतो, विशेषतः पोटाची चरबी कमी होण्यास मदत होते. याशिवाय ग्रीन टी पचनक्रिया सुधारते, शरीर डिटॉक्स करते आणि रक्तातील साखर नियंत्रणात ठेवते. त्यामुळे ग्रीन टी हे केवळ वजन कमी करण्यासाठी मर्यादित नाही, तर संपूर्ण आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. मित्रांनो, ग्रीन टी मात्र हा एक जादूचा पर्याय नाही. त्याला पोषक आहार, भरपूर पाणी, व्यायाम आणि पुरेशी झोप याची साथ दिल्यास तो अधिक प्रभावी ठरू शकतो.
जर तुम्ही वजन कमी करण्याचा मार्गावर आहात तर ग्रीन टी हा एक उत्कृष्ट नैसर्गिक आणि सहज वापरता येणारा पर्याय आहे. मित्रांनो, चहाबद्दलचे सगळे फायदे ऐकून एक गोष्ट लक्षात ठेवा, हा उपाय फक्त एक सवय आहे, तो औषध नाही. यासोबत तुम्ही दररोज थोडा व्यायाम, चांगली झोप आणि योग्य आहार घेतला तर परिणाम लवकर दिसतो. हे साधं पण खूप परिणामकारक आहे. त्यामुळे रोज सकाळी फक्त एक कप काळी मिरी टाकलेला चहा घ्या आणि तुम्ही तुमचं शरीर हळूहळू बदलताना पहा. तर मित्रांनो, वजन कमी करणं म्हणजे फक्त उपाशी राहणं नाही, तर शहाणपणानं खाणं. आणि जर चहाच्या एका कपामध्ये तुम्हाला आरोग्य मिळणार असेल तर तो कप सोडावा का? हा उपाय कोणत्याही वयोगटातल्या माणसाला करता येईल. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण कुणीतरी तुमच्यामुळे त्यांचं आरोग्य सुधारू शकेल. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही त्याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेल या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.